MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अर्जुनी तलावात बुडून कुटकी गावच्या राकेशचा मृत्यू. मारेगाव तालुक्यातील अर्जुनी येथील तलावामध्ये एका 16 वर्षीय मुलाचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज दिनांक 25 मे रोजी रविवार सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. राकेश मोहनाथराम, वयवर्ष अंदाजे 16, राहणार कुटकी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा असे तलावात बुडून मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. राकेश हा 9व्या वर्गात शिकत होता. त्याच्या शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे तो काही दिवसांपासून अर्जुनी येथे आजोबाकडे राहत होता. आज सकाळी तो आजोबा बाहेरगावी गेल्याने आजोबाचे बैल पाणी पाजण्यासाठी अर्जुनी येथील तलावाकडे घेऊन गेला होता. बैल घेऊन शेताकडे गेला, पण बराच वेळ झाला तरी मुलगा घरी परतला नाही. त्यामुळे कुटुंबातील काही सदस्य त्याचा शोध घेण्यासाठी तलावाच्या दिशेने गेले असता त्यांना मुलगा घसरून तलावामध्ये बुडून असल्याचे दिसून आले. त्यांनी सदर घटनेची माहिती लगेच गावातील पोलीस पाटील यांना दिली. पोलीस पाटलांनी लगेच सदर घटनेची माहिती मारेगाव पोलीस स्टेशनला दिली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळ पंचनामा करून त्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. त्याच्या पश्चात आई, वडील व दोन बहिणी असा आप्त परिवार आहे. सदर घटनेचा पुढील तपास मारेगाव पोलीस करीत आहे. मारेगाव वार्ता, संदीप कोवे, नवरगाव, मारेगाव.